शेतकरी मित्रांनो, यावेळेस तूर लावण्यास थोडा उशीर झाला होता की आपण तूर पेरली तर ती तूर आपली खोल उगली होती. त्यानंतर आपण परत तूर लावली. आपण पाहू शकता हे नंतर लावलेले झाडं आणि हे आधीचे झाड. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला तुरीची शेंडा छाटणी केव्हा करावी आणि कशी करावी हे कळत नाही आणि योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे आपल्या हातून काही चुका होतात. तर त्याचविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. चला तर मित्रांनो, आपले परत एकदा आपले Indian Funny Farmer या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तुम्ही इथं पाहू शकता हे तुरीचं झाड आहेत, पूर्ण एक ईत झाले आहे. काहींची तूर याच्यापेक्षा उंच आहेत, म्हणजे 1.5 ते 1.75 फुटाच्या आसपास हाईट झाली आहेत. तर आपण ही तूर जे आहे तर सोयाबीनमध्ये पेरलेली आहे. हे पाहू शकता, कमी जास्त सोयाबीन ते तूर हे 2 फुटाचं अंतर आहे आणि हे पण 2 फुटाचं अंतर आहे. आपण याच्यामधले दोन्ही पण सोयाबीनचे तास बंद केले होते आणि मध्ये फक्त 4 सोयाबीनचे तास आहेत, त्याचं पण अंतर 16 ते 17 इंचाचं आहे. तर आपल्याला तुरीचा शेंडा छाटणी करताना एक गोष्ट लक्षात ठेवावी, आपलं जर हे अंतर जास्त असेल तर आपल्याला एका इतीची तूर झाल्यानंतर छाटणी करायची आहे आणि आपलं जर हे अंतर कमी असेल तर आपल्याला 1.5 फुटाच्या आसपास झाल्यानंतर म्हणजे 1 फुटाच्या वर आणि 2 फुटाच्या आत म्हणजे सोयाबीनची हाईट जितकी होते त्याच्या वर गेल्यानंतर आपल्याला तुरीची शेंडा छाटणी सोयाबीनच्या हाईटच्या वर गेल्यानंतर तुरीची शेंडा छाटणी करायची. तशी का करायची, तर आपण जर तुरीची शेंडा छाटणी इथं जर केली आणि आपल्या सोयाबीनची जर वाढ व्यवस्थित झाली तर सोयाबीन तुरीला दाबते, त्यामुळं तुरीला <clears throat> पाहिजे तशी वाढ मिळत नाही. त्यामुळं आपल्याला तुरीची शेंडा छाटणी सोयाबीनच्या वरती गेल्यानंतर करायची. आणि आपली जर तूर योग्य अंतरावर असेल म्हणजे सोयाबीनपासून 1.5 ते 2 फूट, कमीत कमी 2 फूट अंतरावरती असेल तर आपल्याला शेंडा छाटणी करायची. आपण इथे पाहू शकता शेंडा छाटणी करण्यासाठी काही मुद्दे असतात, म्हणजे काही गोष्टी असतात ज्या लक्षात ठेवल्या की आपल्याला त्याच्यापासून योग्य तो फायदा भेटू शकतो. तर मित्रांनो, मी स्वतः व्हिडिओ काढत आहे, त्यामुळे मी फक्त आपल्याला हेच झाड दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इथे पाहू शकता हे खालचे 2 पानं हे सोडून द्यायचे मित्रांनो. ज्यावेळेस तुरीचा दाणा असा फुगून असा होतो त्याच्यापासून हे एक पान आणि हे एक पान तयार होतं, म्हणजे इथून लवकर कोणत्याही प्रकारच्या फांद्या फुटत नाही. फांदे येतात इथून इथून हे जे दिसतात वरचे पानं इथून फांदे येतात. तर मित्रांनो, आपल्याला खालचे 1 2 3 आणि 4 पानं सोडायचे. त्यानंतर हा शेंडा इथून कट करायचा, असं बोटाच्या साहाय्याने आपण कट करू शकता. आणि खूपच लहान असेल म्हणजे ह्या झाडावानी असेल मित्रांनो तर शेंडा छाटणी तेव्हा करू नका. या स्टेजमध्ये एकदम योग्य योग्य राहील. आणि अशी शेंडा छाटणी केल्यानंतर काय होईल, 1 2 3 4 म्हणजे 4 फांद्या सरासरी पण पकडल्या आपण तर 3च्या आसपास आपल्याला एका झाडापासून फांद्या मिळू शकतात. तर मित्रांनो, याच्यानंतरचाच आपला व्हिडिओ असणार आहे की तुरीला ड्रिंचिंग केव्हा करावी, की म्हणजेच किती वेळा करावी, कशी करावी आणि ड्रिंचिंगलाच आपण आणखीन एखादा पर्याय शोधणार आहोत मित्रांनो, तो व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका. मित्रांनो, अशी शेंडा छाटणी केल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपण सोयाबीनवरती फवारणी करणार आहोत त्यावेळेस आपल्याला एखाद्या बुरशीनाशकाची म्हणजे त्यामध्ये आपण M45 घेऊन त्याची फवारणी सोयाबीनवर करता वेळेस याच्यावरती पण करू शकता. आणि असं केलं मित्रांनो तर काही याचा फार तोटा होणार नाहीत, त्यामुळं घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरही मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.